नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कोर्टात केस केल्याच्या रागातून रेवण गावात जमाव जमवून बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. रेवण गावातील वेताळगुरु मंदिर परिसरातच हा धक्कादायक प्रकार घडलाय. या मारहाणीत रेवण गावातील शेतकऱ्यांसह चौघेजण जखमी झालेत. या प्रकरणी दीपक मुळीक आणि विलास मुळीक यांच्यासह 10 जणांविरोधात विटा पोलिसात गुन्हा दाखल झालाय. तसेच या प्रकरणातच विरोधी गटातील मनोज मंडले यांनी देखील 7 जणांविरोधात मारहाणीची फिर्याद दिली आहे. या प्रकरणात दोन्ही गटातील एकूण 17 जणांविरोधात विटा पोलिसात गुन्हा दाखल झालाय. विट्यातील एक्साइड बॅटरीचे अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे श्री गणेश बॅटरी, नेवरी नाका, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. याबाबत अधिक माहिती अशी, रेवणगाव येथील शेतकरी धनाजी विष्णू साळुंखे वय 36 वर्षे हे आपले आई वडील आणि भावासोबत रेवणगावातील वेताळगुरु मंदिरात पूजेसाठी गेले होते. देवाची पूजा झाल्यानंतर धनाजी साळुंखे हे आपल्या कुटुंबियांसमवेत मंदिरातून बाहेर पडत असतानाच रेवणगावातील काही लोकांनी आमच्या विरोधात कोर्टात केस का केली असा जाब विचारत धनाजी साळुंखे आणि त्यांच्या कुटुंबियांना लोखंडी सळई आणि PVC पाईपने जोरदार मारहाण केली. या मारहाणीत फिर्यादी धनाजी साळुंखे यांच्यासह त्यांचा भाऊ बाबूराव साळुंखे, फिर्यादीचे वडील विष्णू साळुंखे आणि आई सिंधुताई साळुंखे हे गंभीर जखमी झाले आहेत. या धक्कादायक घटनेनंतर विटा पोलिसात आरोपी दीपक विलास मुळीक आणि विलास नरसू मुळीक दोघे राहणार रेवणगाव, तालुका खानापूर यांच्यासह मनोज बाळासो मंडले राहणार धोंडगेवाडी, वैशाली विजय मंडले राहणार धोंडगेवाडी, अंकुश शंकर मंडले राहणार धोंडगेवाडी, राहुल शंकर मंडले राहणार कुर्ली, पोपट तुकाराम गुजले राहणार रेवणगाव, यतिराज पोपट गुजले राहणार रेवणगाव, अशोक महादेव गुजले राहणार रेवणगाव आणि शिवाजी उर्फ काळू दगडू मंडले राहणार धोंडगेवाडी या 10 जणांविरोधात विटा पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. तसेच या प्रकरणी क्रॉस कंप्लेंट देखील देण्यात आली असून फिर्यादी मनोज विजय उर्फ बाळू मंडले वय 32 वर्षे राहणार रेवणगाव यांनी आरोपी विष्णू कृष्णदेव साळुंखे, धनाजी विष्णू साळुंखे, सिंधू विष्णू साळुंखे, सज्जन मधुकर साळुंखे, मधुकर मुरलीधर साळुंखे, सुदाम दत्तू मुळीक, बाबू विष्णू साळुंखे सर्व राहणार रेवणगाव या सर्व आरोपींनी आपल्याला मंदिरात जायचे नाही म्हणून मारहाण केल्याची फिर्याद दिली आहे. त्यामुळे या संपूर्ण घटनेत एकूण 17 जणांविरोधात गुन्हा दाखल झाला असून विटा पोलीस तपास करीत आहेत.